शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा. आणि आपण वर्षभर बाजारभाव दररोज दाखवत असतो. आपण इतक्या दिवस असेच प्रेम आपल्या चॅनलवरती ठेवले, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. आता जास्त वेळ न लावता सुरुवात करूया आपण आजच्या ताज्या कापसाच्या बाजारभावाला. पहिली बाजार समिती आपल्यासमोर आहे मित्रांनो, पुलगाव. पुलगाव बाजार समितीमध्ये 1970 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7341 रुपयाचा दर जाताना दिसत आहे. हिमायतनगर बाजार समितीमध्ये 52 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7000 रुपयापर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. हिंगणघाट बाजार समितीमध्ये 10,000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7400 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. सिंधी सेलू या ठिकाणी 2000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7355पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर हिंगणा बाजार समितीमध्ये 56 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7300 रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मारेगाव बाजार समितीमध्ये 698 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7150 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. वरोरा खांबाडा या ठिकाणी 1358 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7180 रुपयाचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा शेगाव या ठिकाणी 1472 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7150 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. वरोरा माडेली या ठिकाणी 1400 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा बाजार समितीमध्ये 2179 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी 1696 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. अकोला बाजार समितीमध्ये 2881 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7471चा दर मिळताना दिसत आहे. पारशिवनी बाजार समितीमध्ये 458 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7250 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. वडवणी बाजार समितीमध्ये 42 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7195चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर भद्रावती बाजार समितीमध्ये 324 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सावनेर बाजार समितीमध्ये 4400 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर अमरावती बाजार समितीमध्ये 85 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7550चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पांढरकवडा यवतमाळ या ठिकाणी जास्तीत जास्त 7150 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.